सगळ्यांना शुभ सकाळ, जय शिवराय, जय भीम. कशा आहात सगळे? झोप खाली मान टाक ना खाली असे. चला चाललोय जरा बाहेर. झालं का सगळ्यांचं चहा वगैरे झाला सांगा कमेंट करून. ऊन आहे खूप, तुमच्याकडे आहे की सांगा. गरमी पण वाढली, ऊन पण आहे. आणि बघा पिल्लूला घेऊन चालले आता जरा डॉक्टरकडे चालले. काय चाललं तुमचं? झालं सगळ्यांचं चहा पाणी, चहा नाश्ता वगैरे झालं का सांगा. हे बघा चालली असलं का. नमस्कार किरण दादा, कशा आहात? झालं का चहा नाश्ता? Good morning, good morning. Kiran दादा, रस्ता वाटते का ओळखीचा? आलात का कधी इकडे ह्या साईडला? किरण दादा आलात का कधी ह्या साईडला? बघा चिपळूण साईडला आलात का किरण दादा कधी? बघा किरण दादा वाटतंय काय ओळखीचा रस्ता? पटपट पटपट कमेंट करा. पिलू पण आहे माझ्याकडं. वीस मिनिटाची लाईव्ह घेणार आहे मी. प्लीज कोणीला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. चिपळूण प्रयत्न आलोय कांदे विकत. हो का?
इतक्या उन्हात, हा ना, इतक्या उन्हात चालले, गोळ्या आणायला चालले मेडिकलमध्ये, त्याशिवाय बरं वाटणार नाही. तर पिल्लू काय घरी थांबत नाही, काय नाही. चला म्हटलं हिला आता घेऊन. तर बघा वाट वाटतंय बघा किरण दादा, चिपळूण साईड, हा चिपळूणलाच जातोय रस्ता सरळ, हा रस्ता चिपळूणला जातोय डायरेक्ट. साताऱ्यावरून आला ना हा डायरेक्ट डायरेक्ट चिपळूणला आहे. हा एकच रस्ता इकडून. Thank you किरण दादा लाईक केल्याबद्दल. पहिले सगळी कामं ठेवलेच आणि म्हटलं चला जाताना तरी लाईव्ह घेऊया दहा मिनिटाचं, दहा वीस मिनिटाची. ऊन तर लागतोच आहे, काय करायचं बघा. संभवला पण इकडे सोडायला येत असं सारखी मी दररोज, आता सुट्ट्या पडल्यात म्हणून, पण संभवला इकडेच येते सोडायला शाळेतच. पिलू एक महिन्याची असता प होती ना तेव्हापासून असं घेऊन येते बघा इकडं दररोज सकाळ संध्याकाळ ड्युटी चालूच. आता एक महिना सुट्टी आहे तर नाही, पण परत आहेच. चला कमेंट करा, प्लीज कमेंट करा. एका हातात छत्री पकडलाय, एका हातात पिल्लूला पकडलाय, एका हातात पिशवी आहे, मोबाईल आहे बघा. हे बघा पिल्लू झोपली आहे खांद्यावरती, बघितलं का? चार पाचला संध्याकाळी जायचं ना, ऊन किती आहे. किरण दादा मला हात लय दुखायला लागला आहे, त्रास व्हायला लागलाय, म्हणून म्हटलं जावं. एकच गोळी आहे त्याच्याकडं युरिक ॲसिडची, म्हटलं ती तर मेन आहे पहिले आपल्याला, दुसरी नंतर आणता येईल. मयुरीताई जय शिवराय, शुभ सकाळ, शुभ सकाळ. हर्षदादा नमस्कार, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. कशा आहात हर्षदादा? आता काय दिसणार नाही, ऊन आहे बघा, छत्री घेऊन आले. आणि पिल्लू झोपली आहे बघा, पिल्लू घरी थांबत पण नाही संभव जवळ, काय करणार. बघितलं का? ऐका, झालं का नाश्ता वगैरे सगळ्यांचं? सांगा कमेंट करून. चालताना पण दम लागतोय.
हे उन्हातून झेपत नाही हो पहिल्यासारखं. तब्येत पण माझी हे झाले जरा, त्यामुळे लगेच दम लागतोय. मयुरीताई लाईव्ह नंतर कर, खूप ऊन आहे, छत्री आहे आणि तुम्ही चालत आहात. हा ना हर्षदा, चालते, दम पण लागले. म्हटलं स्वयंपाक बाकीचा आवरलंय, स्वयंपाक म्हटलं आल्यावर करते. पहिले उन्हाच्या अगोदर गोळ्या आणते, कारण की घेतली गोळी थोडी तरी फरक वाटेल. बघूया. त्या मेडिकल कॅल्शियमच्या गोळ्या आणल्याच नाही. हे झोप ग पिल्लू, तरी हातात शांत बसत नाहीये, काय करायचं. हे बघा हर्ष दादा, एवढा लांब येते मी बरं का, संभवला उन्हातून सोडायला. लाईक बंद करा, पिलू झोपेत आहे. पिलूने अशीच मान टाकली आहे. आता करणारच आहे लगेच लाईव्ह बंद, थोड्या वेळाने घेणार आहे. तर थोडा वेळ आहे तर बोला सगळ्यांनी प्लीज, सगळ्यांनी लाईव्हला लाय सही करा, लाईक करा आणि व्हिडिओ जाऊन बघा चॅनलवरती जाऊन माझ्या, कसे व्हिडिओ वाटतात ते सांगा. लाईक कमेंट करायला विसरू नका, शेअर करा. ऑटो रिक्षाने जायचं नाही, ऑटो रिक्षा तिथनं तिथं नाही ऑटो रिक्षा एवढी, तिथनं आम्ही येतो ना तिथनं नाही, तिथे एवढं आम्ही तिथं राहतो तिथे ऑटो नाही आहे तेवढ्या. गावाच्या ठिकाणी प्रत्येकजण प्रत्येकाच्या ह्याच्यात असते, कोण एवढंही नाही करत. आता ऑटोवाल्यांना पण पैसे जास्त झालेत, काय करायचं. मेडिकल आणायला जात आहात का? हो सिद्धेश दादा, सिद्धेश दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. दोन लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. शुभ सुप्रभात, शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना. सगळ्यांचं लाईव्हवरती आपले स्वागत आहे. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा लाईव्हला. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते बघा, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तुमचं पण लाईव्हवर स्वागत आहे. हो हो सिद्धेश दादा. धावती भेट ताई, लाईव्ह चालू आहे, भाजी भेटत माझी भेट घ्या. हो हो दादा, लाईव्हवर जा, माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा आणि सब करा दादा, मला सबस्क्राईब करायला विसरू नका ह्या बहिणीला.
खूप धावपळ करावी लागते, काय करायची. आणि खूप छान वाटतंय. भाऊ म्हटल्यावरती बहिणीसाठी धावपळ धावपळ धावत पळत तरी येत असतात. हीच तर खरी भाऊ बहिणीची ही असते ना. सब कधीच केलं आहे ताई, हो का? बरं बरं. आणि मी हा ह्याच्यामध्ये आहे, चालत आहे. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका, कारण की बघा आम्ही चालते आहे, पिल्लूला घेतले आणि जमत नाही वाचायला आणि विचारायला. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करू प्लीज, ह्या बहिणीवरती उपकार करा आणि मराठीमध्ये सगळ्यांनी कमेंट करा. ताई तुम्हाला खूप दम लागलाय. हा ना सिद्धेश हर्षदादा, माझी लाईव्ह चालू आहे ताई. ओके बोला. हो तुम्ही हळू चाला पहिले. हो हो हळू चालते. कुठे चालले ताई? चालले मेडिकलमध्ये, दवाखान्यात पण जायचं आहे तुम्हाला, दवाखान्यात पण दाखवते. ह्या दवाखान्यात जायचं समोर. आणि बघा इथं मेडिकल आहे, दाखवते बॅक साईड करून. एकदम ते गोळ्या घेते. ते बघा तिथं मेडिकल आहे, तिथं दवाखाना आहे बघा, आरोग्य क्लिनिक म्हणून आहे बघा, तिथं जायचं मला आता रिपोर्ट घ्यायला. तिथं जाऊन रिपोर्ट घेणार आहे मी. आणि इथं मेडिकलमध्ये बघा, ह्या मेडिकलमध्ये चालले इथल्या जास्त. हो हो गो
हो या.
द्या ना गोळ्या.
तो माग माग.
हो हो
चालेल.
हा बाळा. हो हे आहे का? दुसऱ्या गोळ्या नाही आल्या ना?
दुसरं नाही, दोन तीन दिवसांनी.
त्याचे किती आले?
दोनशे तेवीस.
हे चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. सगळे पाचशेची नोट. कोणते गाव, कोणता जिल्हा?
सकाळी नाश्त्यानंतर घ्यायचं.
सकाळी?
एक नाश्त्यानंतर
आता नको घेऊ मग.
घ्या ना आता. काही खाल्ला असेल ना?
हां, आणि कॅल्शियमच्या गोळ्या कधी येतील मग?
घ्यायचं.
येतील का दोन दिवस?
आले की फोन करतो.
फोन करून विचारा बरं कधी येणार आहेत. काय झालंय नेमकं रिपोर्टमध्ये काय सांगितलंय? सांगितलं होतं काल मी रिपोर्टमध्ये काय आलं होतं ते. युरिक ॲसिड वाढलंय माझं. चल, रिपोर्ट घेते आता, तिथे जाऊन रिपोर्ट घेते, डॉक्टरांच्या तिथे जाऊन रिपोर्ट घेते. गोळ्या तर एकच गोळी आली होती. ऐका ना, ह्या पूर्ण एक महिन्याच्या गोळ्या दिल्या तुम्ही? एक महिन्याच्या दिल्यात?
नाही नाही, पहिले किती परत बोलते बघा ना त्याच्यावर. दहा दिवसात दिलेत का?
एक महिन्याच्या द्यायला सांगितलेल्या. एक महिन्याच्या असल्या तर द्या ना मला, एक महिन्याच्या देऊन टाका.
चालू तरी करा. नाही, मी एकच मागवले ते एटी पॉवरचं.
हो का? मग मागवा, कारण की एक महिन्याचा कोर्स करायला सांगितलंय मला.
चालेल, मागवतो मी.
हां, एक महिन्याचं मागवून घ्या आणि त्या गोळ्या येतील ना कॅल्शियमच्या, तेव्हा ह्या पण आणा.
चालेल.
कॉल करा मला बरं का आलं की. हे काय असं युरिक ॲसिड, युरिक ॲसिड खूप वाढलं आहे माझं. आणि परत हाय ताई, हाय, नमस्कार. चालले बघा आता तिथं रिपोर्ट घ्यायला डॉक्टरांच्या इथे. सगळ्याच गोळ्या आणल्या नाही आहेत त्याने मेडिकलवाल्याने, अजून गोळ्या आहेत बाकी. ह्या फक्त दहा दिवसाच्याच गोळ्या दिल्या त्याने, तर पूर्ण महिन्याच्या गोळ्या बाकी आहेत आणि दुसऱ्या तीन महिन्याच्या कोर्स आहे तर त्या पण तीन महिन्याच्या बाकी आहेत अजून. कारण की त्रास व्हायला लागलाय मला आता, लयच त्रास व्हायला लागलाय. पण कसला आत बाहेरचं दुखणं दिसतंय, हातलं दुखणं दिसत नाहीये. हात तर पूर्ण असं गळून निघलंय बघा माझं, खूप दुखतंय. ताई मी तुमच्या लाईव्हवरती नवीन आहे. हो का? कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा दादा, सबस्क्राईब करा, विसरू नका. सब करा सगळ्यांनी, मला सपोर्ट करा, मी पण तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट करते बरं का. Like done, thank you like केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. आणि चालूच असू द्या, मी चालले इथं रिपोर्ट घेते. पहिला रिपोर्ट आणायला चालले, तर चालूच राहू द्या. बघा सगळ्यांना इथं.
आले नाही डॉक्टर? आले माझे रिपोर्ट्स
हो, ते रिपोर्ट आले तिथे खेरडीला आले.
मयुरी. अरे बाबा, दोन दिवसांनी सर म्हटलं होतं तुम्ही येते म्हणून.
ये नाही, मला लक्षातच नाही राहिलं. येताना घेऊन मी संध्याकाळी घेऊन आलो.
आणाल का नक्की आठवणीने?
मला फोन करा ना प्लीज, एक दोन वाजता करा ना.
बरं, करते.
आठवण करून द्या.
हो हो, ठीक आहे.
लोखंड लागलं पायाला, इंजेक्शन घेते तिथं वरती गावात नारळ फुलाची मशीन असते ना, पायाच पडले.
ऑर्डर करा मॅडम. कोणत्या मेडिसिन लागणार? युरिक ॲसिडच्या आणि ह्याच्या लागत आहेत कॅल्शियमच्या गोळ्या. कॅल्शियम नाही अजिबात. आणि ताई, मी तुमच्या चॅनलला केलं ताई, thank you thank you. Report पण आला आहे, पण तिकडे खेरडीमध्ये रिपोर्ट आहे म्हणतायत. कॉल करा म्हणजे डॉक्टर मला. ताई, माझे पण मेडिकल आहे. हो का? बरं बरं, आहे का? युरिक ॲसिडच्या गोळ्या पाहिजेत आणि ह्याच्या कॅल्शियमच्या गोळ्या पाहिजेत. नाव सांगा मला. इथे आले रिचार्ज मारायला. काय करायचं, कुठलं दुखणं कधी कुठे येते सांगता येत नाही बघा. लय अवघड झालंय. दुखणं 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 दुखणं. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लवकर लवकर करून घ्या सबस्क्राईब. नेटचं बॅलन्स सांगा फक्त, नेटचं. त्या दिवशी टाकलं ते आहे का बघा.
नाही नाही, ते लागेल, नंबर लागेल.
हां
नंबर लागेल ना. कुठला आहे तो? वडापाव आहे ना?
ना, हां, व्हीच आहे, व्हीचा.
घ्या.
हे दोन दिवसात गेलो ना?
हा, दोन दिवसाचं आहे ना बघा.
दोन दिवस.
द्या.
परवा सारखं.
परवा सांगा. हा, ब्लॉग दादा बोला.
ठीक आहे.
हे घ्या. थांब रे. चला, सगळ्यांना बाय बाय. पण गप. टोपी घाल ना, टोपी घाल ना.